Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय व अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड यांच्या वतीने शिक्षणाविषयी व व्यसनमुक्त व्हा असा संदेश देण्यात आला. यावेळी दिगंबर हनुमंते, तेजाब पाईकराव, राहुल बहादुरे, चंद्रकांत घोडके, राहुल गायकवाड, सुमनबाई सरपाते, छायाताई भालेराव, सुरेखा इंगोले, शैलेंद्र जोंधळे, अरुण जमदाडे, सोनू हनुमंते, सुनील गायकवाड या सर्वांनी मिळून जनजागृती करण्यात आली, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
स्वाभिमान जागृत होतो. शिक्षित माणूस हा स्वाभिमानी असतो. शिक्षित माणूस कुणाचाही गुलाम होत नाही. आणि म्हणून बाबासाहेब सांगतात, तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण की भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगवायचं यांचं ज्ञान देईल. त्यासाठी बाबासाहेबांना शिक्षणाला एवढं महत्त्व दिलं आणि त्यांच्यामुळं शिक्षण घेणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण की अनाडी माणसाला, अशिक्षित माणसाला कुणीही फसवू शकतं. तद्वतच शिकलेल्या माणसाला कुणी फसवू शकत नाही, त्याला गुलाम बनवू शकत नाही. त्याच्यासाठी बाबासाहेबांनी शिक्षणाला महत्त्व दिलं. बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कुणी प्राशन करील तो अन्यायाविरुद्ध गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसेच करण्यात येत आहे की आपल्या मुलाबाळावर योग्य ते संस्कार घडावेत, त्यांना वाचण्याची आवड लागावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ते एक आदर्श नागरिक, एक शिक्षित नागरिक बनतील. याच्यासाठी श्रावस्ती नगर रमामाता चौक येथे बाल संस्कार केंद्र आणि वाचनालय अगदी मोफत सुरू करण्यात आलेले आहे. आतापर्यंत अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांचा लाभ घेत आहेत. तरी आपणही आपल्या मुलाबाळांना त्या वाचनालयामध्ये, त्या बाल संस्कार केंद्रामध्ये पाठवावं, जेणेकरून त्यांना त्यांच्यावर आदर्श संस्कार घडतील, त्यांना वाचण्याची आवड लागेल आणि ते बाल संस्कार केंद्र आणि वाचनालय आपल्या सोयीसाठी एकदम अगदी विनामूल्य आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
मुक्त होऊया.
सर्व शिकूया.
संघटित होऊया.
सर्व शिकूया.
संघटित होऊया.
विहार तेथे विहार तेथे लागू द्या गोडी.
वाचनालय. वाचनालय. ज्ञानाची थोडी.
लागू द्या गोडी.
वाचनाची थोडी.
लागू द्या गोडी.
ज्ञानाची थोडी.
शिक्षण देऊया.
पिढीला घडवूया.
शिक्षण देऊया.
पिढीला घडवूया.
विद्येचे दान.
घरोघरी.
विद्येचे दान.
घरोघरी.
आता हे द्या आता आता.
उठा भूमिपुत्रांनो.
व्यसनमुक्त होऊया.
उठा भूमिपुत्रांनो.
व्यसनमुक्त होऊया.
विद्येचे दान.
घरोघरी.
विद्येचे दान.
घरोघरी.
शिक्षण देऊया.
वाचनाकडे जाऊया.
शिक्षण देऊया.
पिढीला घडवूया.
लागू द्या गोडी.
ज्ञानाची थोडी.
लागू द्या गोडी.
वाचनाची थोडी.
विहार तेथे विहार तेथे सर्व शिकूया.
वाचनालय. वाचनालय. संघटित होऊया.
सर्व शिकूया.
संघटित होऊया. शिक्षणाची गोडी माझ्या.
व्यसनमुक्त होऊ चला.
दिला सन्मान, जागला जागला आमचा स्वाभिमान, जागला जागला आमचा स्वाभिमान. परमपूज्य भीमरायाने दिला आम्हा सन्मान, परमपूज्य भीमरायाने दिला आम्हा सन्मान. जागला जागला आमचा स्वाभिमान, जागला जागला आमचा स्वाभिमान.
जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे. कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला
कसं जगायचं ते शिकवेल.
कसं जगायचं ते शिकवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व शिकूया, संघटित होऊया.
सर्व शिकूया.
संघटित होऊया.
सर्व शिकूया.
संघटित होऊया.
विहार तिथे विहार तिथे लागू द्या गोडी.
वाचनालय. वाचनालय. वाचण्याची थोडी.
लागू द्या गोडी.
वाचण्याची थोडी.
शिक्षण देऊया.
पिढीला
शिक्षण देऊया, विद्येचे दान
पिढीला घडवूया. घरोघरी.
विद्येचे दान
घरोघरी.
सर्व शिकूया,
संघटित होऊया.
सर्व शिकूया, विहार तिथे विहार तिथे लागू द्या घोडे,
संघटित होऊया. वाचनालय. वाचनालय. वाचनाची थोडी.
लागू द्या घोडे, शिक्षण देऊया, शिक्षण देऊया, विद्येचे दान विद्येचे दान
वाचनाची थोडी. पिढीला घडवूया. पिढीला घडवूया. घरोघरी. घरोघरी.
मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा
जेव्हा वाचनालयाकडे वळतील
त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघ्याभर ज्ञानात जाता येईल असा त्यांचा अनुभव आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसे जगायचे ते शिकवेल. बाबासाहेबांनी शिक्षणाला एवढं महत्व दिलं, कारण बाबासाहेब म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करील तो अन्यायाविरुद्ध गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद शिक्षणामध्ये आहे ते बाबासाहेबांना, म्हणून शिक्षणाला अतिशय बाबासाहेबांनी महत्व दिलं आणि आपल्या जीवनात ते अखेरपर्यंत विद्यार्थीच राहिले. बाबासाहेबांनी प्रथम शिक्षणाला महत्व दिलं, कारण की माणसाची प्रगती सर्व शिक्षणावरच अवलंबून आहे. म्हणून सर्व शिकूया,
संघटित होऊया.
सर्व शिकूया, विहार तेथे
संघटित होऊया.
वाचनालय,
विहार तेथे लागू द्या गोडी वाजू द्या गोडी
वाचनालय. वाचनाची थोडी. शिक्षणाची थोडी.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.